सभा या ठिकाणी नाशिकच्या ऐतिहासिक तपोवन मैदानात होणार आहे. आपण हे थेट दृश्य दैनिक देशदूतच्या डिजिटलच्या माध्यमातून पाहत आहोत. उद्याच्या महत्वाच्या आणि मोदींच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर ही रंग तालीम सुरू आहे. शेकडो तरुण वर्ग, शेकडो तरुण तरुणी या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम सादर करणार आहे. त्याचप्रमाणे तरुण पोरं मुलं हे मल्लखांबचे प्रात्यक्षिके सादर करणार आहे. ते आपण बघू शकतो हे देशदूतच्या लाईव्ह सेक्शन मध्ये. आता आपण ज्या ठिकाणी उभो आहोत तो आहे व्यासपीठ. narendramodi यांच्यासाठी हा भव्य व्यासपीठ तयार करण्यात आला आहे. मागे भव्य एलईडी स्क्रीन देखील लावण्यात आली आहे. त्याच्यावर अंतिम हात फिरवण्याचे काम कलाकार करीत आहे. त्याचप्रमाणे साऊंड सिस्टम व बसण्याची मुबलक व्यवस्था करण्यात आली आहे. सुमारे एक लाख लोकांना narendramodi याच व्यासपीठावरून मार्गदर्शन करणार आहे, अर्थात संबोधित करणार आहे. त्याची ही रंगीत तालीम. मोदींच्या समोर विविध प्रकारचे साहसी खेळ तसेच सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे. त्याची झलक उद्याच्या कार्यक्रमाची रंगीत तालीम सुरू आहे. त्याची सर्वात पहिली झलक आज देशदूतच्या माध्यमातून आपण लाईव्ह पाहत आहोत आणि आपण बघू शकतो का हे अत्यंत चोख नियोजन करण्यात आलेलं आहे. लहान मुली असेल, महिला असेल, आपला परफॉर्मन्स करता आहे आणि अत्यंत चोख पद्धतीने ते परफॉर्मन्स करीत आहे. सुनियोजित पद्धतीने ते आपला परफॉर्मन्स देत आहे. त्याचप्रमाणे मोदीच्या व्यासपीठाच्या अगदी समोर महोत्सवाचा तसेच रांगोळीच्या माध्यमातून साहसी खेळ, मल्लखांब असा सर्व पॅकेज आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर त्यापूर्वी मोदी स्टेडियम Nashik.